पहा मित्रांनो, एक दिवस आहे ना ह्या मंत्र्यांच्या बोकंड्याचा बिबटे उडाले पाहिजे. ह्या मंत्र्यांना शेतकऱ्यांच्या ज्या ज्या ठिकाणी घटना घडल्यात त्या त्या ठिकाणी पाहणी करायला आणावा आणि त्या ठिकाणी ऊसातून बिबटे नेमके यांच्या मानगुटेवर उडावा. ते तिन्ही मंत्री संघच यावा राज्याचे, हे तिघंजण दिसतात ते. आणि त्या ठिकाणी ते आल्यानंतर त्याच्या पाठीमागं सिक्युरिटी असेल, त्यांच्या सिक्युरिटी त्यांना असणार, पोलीस वगैरे संरक्षण त्यांचं असतंच. आता ते मोठे घेरे लागून ना बादशाह, तर मग त्या ठिकाणी पाहणी करायला आल्यानंतर त्या सिक्युरिटीमधून न नेमकं त्याच्या मानगुटीवर, त्या मंत्र्याच्या मानगुटीवर ते उडाले पाहिजे बिबटे आणि त्याच्या मनगुट्या फोडल्या पाहिजे, नरडी फोडली पाहिजे. आणि मग त्यावेळेस त्याची जी सिक्युरिटी आहे, मंत्र्यांच्या अंगावर बिबटे उडाल्यामुळे ते बिबट्याला शंभर टक्के शूट करणार, शंभर टक्के. मग अशा वेळेस जनतेला उत्तर द्यायला सावध व्हावं लागेल की तुमचा मंत्र्यांवर बघा बिबटे उडाल्यामुळे लगेच तुमच्या सिक्युरिटीना बिबटे ठार केले, मग आमच्या मुलांची जी हानी झाली, आमच्या मुलांवर बिबट्यांनी हल्ला केला, लोकांवर हल्ला केला, त्यावेळेस जर आम्ही मारला असता तर आमच्यावर कारवाई झाली असती, आमच्यासाठी कायदा आहे. पण तुमच्या मंत्र्यांवर उडाल्यामुळे तुम्ही शूट केलं, त्याला कायदा नाही का? हां, ही अशी घटना घडायला पाहिजे. ह्या मंत्र्यांवर मग बिबटे उडायलाच पाहिजे, तेव्हा आपल्याला हे उत्तर देता येतील. आणि त्यांनी ते मुद्दाम ह्या ठिकाणी बघायला येत नाहीत, सर्वे करायला येत नाही, त्या ठिकाणी घटनास्थळी भेट द्यायला येत नाही, कारण का त्यांच्या अंगावर बिबटे उडाले तर ते शूट केले जातील आणि मग त्यांना जनतेला उत्तर देता येणार नाही. असं हे घडावंच. तुम्हाला काय वाटतं, ह्याचं घडायला पाहिजे की नाही घडायला पाहिजे? नक्की कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.